जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे त्र्याण्णव क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, नव्हे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. जय जय रघुवीर समर्थ. नव्हे जाणता नेणता देवराणा, जाणीव आणि नेणीव म्हणजे जाणतेपणाने आणि नेणतेपणाने. नव्हे जाणता नेणता देवराणा, आपल्याला जाणीव आहे की परमेश्वर आहे, परंतु तो प्रत्यक्ष आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, समजून येत नाही. परमेश्वर आहे हे त्रिकालाबाधित सत्य आहे, याची जाणीव सर्वांना आहे, परंतु नेणीव नाही आहे. नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, हे जे वेद शास्त्र संत साहित्य यांनी स्तुती केलेली आहे देवाची, देव कसा आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेला देव कसा आहे, देव कसा आपला पाठीराखा असतो याचं वर्णन किंवा याची माहिती त्यांनी वेद शास्त्र पुराणांमध्ये दिलेली आहे, परंतु ती अपुरी आहे, कारण तो त्याच्याही पलीकडे आहे. परमेश्वर हा जाणते अजाणतेचा, नेणतेच्या आणि ऋषीमुनींनी वर्णिलेल्या ऋषीमुनींनी ज्याचं वर्णन केलेलं आहे त्याच्याही पेक्षा पलीकडे तो देव आहे. त्याचं वर्णन कोणी करू शकत नाही. नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, दृश्य आणि अदृश्य. आपले प्रसिद्ध सायंटिस्ट जे आहेत रघुनाथ माशेलकर, त्यांनी असं म्हटलेलं आहे की दृश्य ज्या जगामध्ये दृश्य आहे ते चार टक्के आहे आणि अदृश्य शहाण्णव टक्के. मग हे जे चार टक्के आहे किंवा शहाण्णव टक्के म्हणजे त्याच्याही पलीकडे हा परमेश्वर आहे. दृश्य आणि अदृश्याच्या पलीकडे हा परमेश्वर आहे आणि त्याच्या साक्षी स्वतः तोच आहे. त्याचा साक्षीदार स्वतः भगवंत आहे. दृश्य रूपात किंवा अदृश्य रूपात जो परमेश्वर आहे त्याचा साक्षीदार स्वतः खुद्द परमेश्वरच आहे, कारण त्याचं आपल्याला पावलोपावली त्याची जाणीव होत असते.
आपण म्हणतो एखादं संकट आलं किंवा तर आपल्याला परमेश्वराने माझ्या कर्माचं फळ म्हणून ते मला दिलं आहे असं आपण म्हणतो, परंतु परमेश्वर फक्त साक्षीदार असतो. तुम्ही केलेल्या कर्माचं, तुम्ही केलेल्या ज्या काही तुमच्या हातून ज्या काही चुका झालेल्या आहेत किंवा ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याचा साक्षीदार तो परमेश्वर असतो. तुमच्या कर्मानुसार तुम्हाला त्याचं फळ मिळत असते. तो तुम्हाला काही तो तुमचा फक्त पाठीराखा आहे. श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. श्रुती म्हणजे अर्थातच हे वेदशास्त्र पुराण पुराणं जे आहेत तर त्यांनी खूप वर्णन केलेलं आहे, परंतु तरीही त्याचा अंत नाही आहे. वर्णन कर करण्याच्या पलीकडे तो परमेश्वर आहे. त्याची जर आपल्याला साक्षात्कार घ्यायचा असेल तर केवळ ऋषीमुनींच्या सज्जनांच्या सहवासात राहिलं तर आपल्याला चांगला अनुभव येतो. आपण चांगल्या लोकांच्या सहवासात राहिल्यामुळे आपले विचार चांगले होतात, आपलं आचरण चांगलं होते, कारण परमेश्वर त्याच्याही पलीकडे आहे आणि त्याच्यापर्यंत पोहोचण्याकरता आपल्याला सद्गुरूंची आवश्यकता असते. सद्गुरूंच्या साथीची, सद्गुरूंच्या सहवासाची आपल्याला आवश्यकता असते आणि त्याकरता आपण त्यांच्या सोबत राहायला पाहिजे, आपण सत्पुरुषांच्या सोबत राहायला पाहिजे. मला जेवढा अर्थ कळला तेवढा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.